नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस मार्च आणि पंचवीस मार्च दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, पंचवीस मार्च आज पाहतोय आपण. आजचा पै-, कालचा प्रश्न होता, अलीकडे चर्चेत असलेल्या सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्यात आहे. आजचा पहिला प्रश्न, एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार पंचवीस कोणाला दिला जाणार आहे? तर उत्तर आहे विनोद कुमार शुक्ला यांना दिला जाणार आहे. कोणाला? विनोद कुमार शुक्ला. ठीक आहे, हा एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार प्रसिद्ध साहित्यिक विनोद कुमार शुक्ला चोवीस साठी एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर करण्यात आला. विनोद कुमार शुक्ला हे छत्तीसगड राज्यातील पहिले लेखक आहेत ज्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. हा पुरस्कार पंचवीस मध्ये चोवीस साठी दिला जातो. पंचवीसचा एकोणसाठवी आवृत्ती आहे. हा पुरस्कार पंचवीस मध्ये हिंदी भाषेसाठी देण्यात आला आहे. विनोद कुमार शुक्ला हे बारावे हिंदी साहित्यिक आहे ज्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, ज्ञानपीठ पुरस्कार स्थापना एकोणीसशे एकसष्ट, पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मल्याळम लेखक जी शंकर कुरूप यांना एकोणीसशे पासष्ट यांना त्यांच्या ओडा कुजुल कुजल या काव्य संग्रहासाठी देण्यात आला. शहात्तर मध्ये पहिली महिला विजेता आशापूर्णा देवी बंगाली लेखिका होत्या. हिंदी भाषेतील लेखकांना सर्वाधिक ज्ञानपीठ पुरस्कार दिला जातो. एकूण बारा लोकांना आतापर्यंत मिळालेला आहे. आणि अमिताभ घोष चोपन्नावे ज्ञानपीठ पुरस्कार जिंकणारे पहिले इंग्रजी भाषेतील लेखक होते. लक्षात ठेवा, चोपन्नवा अमिताभ घोष ज्ञानपीठ पुरस्कार जिंकणारे पहिले इंग्रजी भाषेतील. ठीक आहे, आणि सर्वात जास्त हिंदी भाषेतील लेखकांना मिळालाय बारा. ठीक आहे, ओके, एकोणसाठवा म्हणजे चोवीसचा पुरस्कार पंचवीस मध्ये दिला जातो, एकोणसाठवा पुरस्कार आहे. कोणाला? विनोद कुमार शुक्ला. दुसरा प्रश्न, पाईपद्वारे पिण्याचे पाणी पुरवठा व्यवस्थापनासाठी बी I S प्रमाणपत्र प्राप्त करणारे पहिले पाणी मंडळ कोणते आहे? तर ते बंगळूर पाणी मंडळ आहे. काय हे पाहूया आपण. बंगळूर पाणी पुरवठा आणि मल निस्सारण मंडळाला बी I S द्वारे pied pipe drinking water supply management system प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. अशा प्रकारे प्रमाणपत्र मिळणारे देशातील पहिले बोर्ड बनले आहे. फुल नेम काय? बी I S, भारतीय राज्य ब्युरो, भारतीय मानक ब्युरो. एकोणीसशे शहाऐंशी ला स्थापना झालं, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये. आणि बंगळूर पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण मंडळाला पहिल्यांदा हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने आसाममधील टिंबटिंब येथे Brahmaputra Valley Fertiliser Corporation Limited येथे brown field ammonia urea plant स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. तर उत्तर आहे नामरूप या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. एकूण खर्च दहा हजार सहाशे एक पॉईंट चाळीस कोटी, क्षमता बारा पॉईंट सात लाख मेट्रिक टन युरिया दरवर्षी. या प्लांटमुळे युरिया उत्पादनाला चालना मिळेल आणि आयात कमी होण्याची शक्यता नाकारता येत आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, पंच्याहत्तरवा जागतिक हवामान दिवस पंचवीस कधी साजरा केला जातो? तो उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, सगळ्यांना माहित पाहिजे, एकवीस बावीस तेवीस वन जल हवा. हवामान कधी? तेवीस मार्च आणि चोवीस मार्चला काय? क्षयरोग दिन. जागतिक आणि खासियत काय? तो पंच्याहत्तरवा आहे, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. जागतिक हवामान दिवस तेवीस मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे हवामान हवामान आणि पाण्याच्या महत्वाच्या बाबत जागरूकता वाढवणे. जागतिक हवामान संघटनेची स्थापना तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी झाली. जागतिक हवामान दिन एकोणीसशे एक्कावन्न मध्ये प्रथमच साजरा करण्यात आला. आता सध्या आवृत्ती किती आहे? पंच्याहत्तरवी आहे. ठीक आहे. क्लोजिंग the early है ना वॉर्निंग गॅप टुगेदर त्याचं थीम आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. Closing the early warning gap together हे त्याचं काय आहे? थीम आहे. पाचवा प्रश्न, अलीकडे S R F I Indian tour पंचवीस मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तो उत्तर आहे अनाहत सिंग यांनी जिंकलेले आहे. ठीक आहे. एस आर एफ आयचा full name Squash Racket Federation of India. S R F I Indian Tour P S A Challenger event पंचवीस सतरा ते एकवीस मार्च दरम्यान झालं. ठिकाण चेन्नई, तमिळनाडू. महिला एकलमध्ये अनाहत सिंग आणि आकांक्षा साळुंके, सॉरी इथं साळुंके, आकांक्षा साळुंके इथं अनाहत सिंग यांनी जिंकलं. पुरुष एकलमध्ये वीर छोटानी आणि मेलविले साय मॅनिक यांनी जिंकलं. मुख्यालय कुठे आहे? चेन्नई, तमिळनाडू. प्रमुख कोण आहेत? अनिल वधवा. लक्षात ठेवा या एस आर एफ आयचे म्हणजे स्क्वॉश रॅकेट फेडरेशन ऑफ इंडियाचे. ठीक आहे. पुढं सहावा प्रश्न, मार्च पंचवीस मध्ये नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्र हो लक्षात ठेवा, आता प्रश्न असा विचारलाय की मार्च मध्ये नामिबियाचे पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे. सध्या त्या तिकडच्या पहिल्या महिला झालेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कारण की असेही प्रश्न खूप महत्वाचे असतात जे पेपरला पडत असतात. आणि मित्रांनो, आपण सगळं घ्यायचा एकमेव उद्देश आहे की बाबा सर्वचे सर्व घटक प्रत्येक परीक्षेला उपयुक्त व्हावं आणि प्रत्येकाला त्याचा फायदा व्हावा या उद्देशाने आपण काम करतो. तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोण आहेत अध्यक्ष? नेटुम्बो नंदी नंदेतवाह हे त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहे. ठीक आहे. नामिबियाबद्दल यांनी नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला. नामिबियाच्या पाचव्या राष्ट्रपती आहेत. या पदावर निवडून आलेल्या पहिल्या महिला आहेत. डिसेंबर चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांचा विजय झाला. आफ्रिका खंड राजधानी लक्षात ठेवा नामिबियाची विंडहोक, चलन नामिबियन डॉलर, अध्यक्ष नेतुम्बो नंदी नंदेतवाहा, लक्षात ठेवा. शेजारी देश अंगोला, झांबिया, बोत्सवाना आणि दक्षिण आफ्रिका. ठीक आहे. सहज सगळा एखादी माहिती आपल्याला द्यायचं काम केलेलं आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न, न्यायमूर्ती हरीश टंडन यांनी यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते ओडिशाचे आहेत, लक्षात ठेवा. ओडिशाचे काय झाले? ते न्यायाधीश झालेले आहेत. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न, मार्च पंचवीस मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग मध्ये सहसचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, प्रश्न खूप सुंदर आहे. पाहायला गेलं प्रीती सुदान कोण आहेत मित्रांनो? लोक युपीएससी चे अध्यक्ष आहेत. आणि पाहायला गेलं पहिले अध्यक्ष सर रॉस बेकर होते, तर सचिव सहसचिव म्हणून अनुज कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संघ लोकसेवा एक भारतीय राज्यघटनेचा भाग चौदा कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये नमूद केलेली एक घटनात्मक संस्था आहे. ही स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस, मुख्यालय नवी दिल्ली. सध्याचे अध्यक्ष प्रीती सुदान, पहिले अध्यक्ष सर रॉस बेकर. ठीक आहे. नववा प्रश्न, भारतीय बायोटेक स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अलीकडे कोणता उपक्रम सुरू केला आहे? उत्तर आहे बायोसारथी उपक्रम सुरू केला आहे. <coughs> काय सांगता येईल? भारतीय बायोटेक स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने बायोसारथी उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रम केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र यांनी सुरू केले आहे. जितेंद्र सिंग यांनी सुरू केले आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली. बायो ई थ्री धोरण स्वीकारणारे आसाम हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. बायो ई थ्री अर्थव्यवस्था, रोजगार आणि पर्यावरणासाठी जैवतंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. भारत सरकारच्या बायो ई थ्री धोरणाचे उद्दिष्ट जैवतंत्रज्ञान क्षेत्रातील संशोधन, नवकल्पना, उद्योजकतेला चालना देण्याचे उद्दिष्ट आहे. आणि मंत्र्यांनी इंडिया बायो इकॉनॉमिक रिपोर्ट पंचवीस देखील जारी केले. Association of biotechnology led enterprises ते दोन हजार तीन सुरुवात झाली कुठे? दोन हजार तीन ला. Association of biotechnology led enterprises तीन ला सुरुवात, मुख्यालय बंगळुरू द्वारे जारी केलेला अहवाल भारतातील जैवतंत्रज्ञान क्षेत्राच्या विकासाची गती वाढवायचा हा त्याचा उद्देश आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दहावा, स्टॉकहोम वॉटर प्राइज पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? मित्रांनो, स्टॉकहोम वॉटर प्राइज हा खूप प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. स्टॉकहोम वॉटर काय म्हणतो आपण त्याला? प्राइज. तर लक्षात ठेवा, गुंटर ब्लोशी, लक्षात ठेवा, त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. हा पुरस्कार म्हणजे पाहायला गेला एक प्रतिष्ठित नोबेल पुरस्कार समजला जातो, हा पण आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे.
व्हिएन्ना येथील प्रख्यात हायड्रो जिओलॉजिस्ट गुंटर ब्लोशेल यांना स्टॉकहोम वॉटर प्राइज पंचवीसने सन्मानित करण्यात आले. हवामान बदल बदलाअंतर्गत पुराच्या धोक्याशी संबंधित ज्ञान ज्ञानात प्रगती केल्याबद्दल हा सन्मान त्यांना दिला गेला. स्टॉकहोम वॉटर प्राइज, ज्याला नोबेल प्राइज ऑफ वॉटर मी आता सांगितलं म्हणून देखील ओळखले जाते, हा प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. जल विज्ञान व्यवस्थापन आणि संवर्धनातील उल्लेखनीय कामगिरी ओळखण्यासाठी दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. याची स्थापना झाली एकोणीसशे एक्क्याण्णव. विजेत्याची घोषणा दर बावीस मार्चला होते आणि युएन जागतिक जल दिनाला हा पुरस्कार दिला जातो. लक्षात ठेवा, ठीक आहे. दर बावीस जानेवारी रोजी युएन जागतिक जल दिनी दिला जातो. लक्षात ठेवा. वन जल हवामान आता बघितलं, एकवीस मार्चला वन, बावीस मार्चला जल दिन. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या शहरात मानवी corona virus H K U one आढळला आहे? तर तो कलकत्ता शहरात आढळलेला आहे. नेक्स्ट बारावा प्रश्न, खालील कोणत्या शहरात पोट्टी श्री श्रीरामुलू यांचा पुतळा स्थापित केला जाईल? तर उत्तर आहे अमरावती, आंध्र प्रदेश. पोट्टी श्रीरामुलू, लक्षात ठेवा. पुढं I P L पंचवीसचे पहिले शतक कोणत्या खेळाडूचे झालेले आहे? तर ईशान किशनने केलेले आहे. चौदावा प्रश्न, खालील कोणते राज्य स्वतःचे सर्च करण्यायोग्य इंजन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बनलेले आहे? तर सिंपल आहे, आपल्याला वाटेल की महाराष्ट्र, तर उत्तर आहे पंजाब राज्याने ते तयार केलेलं आहे. कोणी केलंय? पंजाब राज्याने तयार केलेलं आहे. पुढे पंधरावा प्रश्न, मार्च पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि आफ्रिकन अध्यक्ष कोण बनल्या आहे? ठीक आहे, हा पण पॉईंट खूप खूप महत्व महत्वाचा आहे. तर लक्षात ठेवा क्रिस्टी कोव कोवेनर्टी, लक्षात ठेवा त्यांचं नाव आहे क्रिस्टी, लक्षात ठेवा ते ऑलिम्पिकच्या अध्यक्ष बनलेल्या आहेत. आणि खासियत काय मित्रांनो, त्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेल्या आहेत, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. महत्वाचा पार्ट काय, त्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. ठीक आहे, त्यांचं नाव जर पाहायला गेलं तर क्रिस्टी कोवे कोवेंट्री, लक्षात ठेवा त्यांचं नाव आहे क्रिस्टी कोवेंट्री. ठीक आहे, ओके. आणि थोडंसं जर आपण पाहायला गेलं तर याची स्थापना केव्हा झाली ऑलिम्पिक समितीची? तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव, मुख्यालय लुस लुसाने स्वित्झर्लंड, सध्याच्या अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सोळावा प्रश्न, युनायटेड किंगडम सरकारने जीवनगौरव पुरस्कार पंचवीस ने कोणाला सन्मानित केले आहे? तर चिरंजीवी यांना सन्मानित केलेले आहे. सतरावा प्रश्न, कोणता देश स्मार्ट सिटीज इंडिया एक्सपो पंचवीस मध्ये सहभागी होणार आहे? तर तो देश रशिया देश सहभागी होणार आहे. प्रश्न अठरावा, मार्च पंचवीस मध्ये डेन्मार्कच्या राजाने Knight Cross of the Order of Dannebrog कोणाला प्रदान केले आहे? तर लक्षात ठेवा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर विजय शंकर यांना सन्मानित केलेले आहे. ठीक आहे, पुढं एकोणीसावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक खेळामध्ये कोणत्या खेळाचा समावेश केला आहे? तर बॉक्सिंगचा समावेश केलेला आहे. विसावा प्रश्न, पशुधन क्षेत्राच्या विकासाला चालना देण्यासाठी सुधारित राष्ट्रीय गोकुळ अभियानासाठी अलीकडे किती कोटी रक्कम वाटप करण्यात आली आहे? तर ती हजार कोटी वाटप करण्यात आलेली आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, तर पंचवीस मध्ये I P एलचे कितवे संस्करण सुरू झाले आहे? आपल्याला उत्तर द्यायचं आहे, उत्तर चुकू दे बरोबर असू दे, उत्तर देत जा. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. ठीक आहे, कितवे संस्करण आहे? अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. ठीक आहे, सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.